Three Cheersच्या नव्या एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी पुन्हा आली आहे सेलिब्रेशन केक्स बाय गिरिजाच्या गिरिजा दातारीला भेटायला आणि आज आम्ही केली आहे brownie, ती म्हणजे गव्हाच्या पिठाची brownie. सो ही गव्हाच्या पिठाची ही इतकी सुंदर brownie कशी करायची त्याआधी आपण गिरिजा बघूया.
नक्कीच बघूया, चला बघूया.
येस येस. सो ही brownie कशी करायची ते आधी बघूया, पण ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण बनवतोय चॉकलेटची brownie, जी आपण होल व्हीट फ्लावर म्हणजे गव्हाच्या पिठापासून बनवतोय. सो त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया.
Okay
इथे आहे अर्धा कप गव्हाचं पीठ, हे आहेत अर्धा कप चॉको चिप्स ज्या बाजारात मिळतात त्या, आणि त्याच्यामध्ये 1/4 कप अंदाजे 50 ग्रॅम बटर घालून त्या दोन्ही मेल्ट करून घेतलेलं आहे आणि त्याचं असं या कन्सिस्टन्सीचं एक मिश्रण बनवलंय.
okay okay
फक्त हे मिश्रण गरम असताना आपण brownie मध्ये घालू शकत नाही, हे थोडंसं कोमट किंवा हाताला नॉर्मल लागेल तोपर्यंत ते गार होऊ द्यायचं.
okay okay.
त्याच्यानंतर लागणार आपल्याला अर्धा कप पिठी साखर, पाव कप दही, त्याच्यामध्ये परत फ्लेवरिंगसाठी आपण व्हॅनिला वापरतोय. आता आपण brownie बनवायला सुरुवात करूया. आता brownie बनवताना आधी आपण हे जे दही आणि पिठी साखर आहे त्याचं मिश्रण म्हणजे साखर विरघळेपर्यंत हे दोन्ही मिक्स करून घेणार आहोत.
ओके.
साधारण 1 मिनिटामध्ये दह्यात साखर व्यवस्थित विरघळते, कारण का आपण पिठी साखर वापरतोय, सो त्याला जास्त वेळ लागत नाही. आता हे विरघळल्यानंतर आपण त्याच्यात हे चॉको चिप्स आणि बटरचं जे मिश्रण आहे ते आपण ह्याच्यात घालणार आहोत.
ओके.
आता आपण ह्याच्यामध्ये चॉकलेटचं मिक्सचर घातलंय, आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे जे मिश्रण आहे ते 30 सेकंड्समध्ये व्यवस्थित मिक्स होतं, म्हणजे एक जीव होऊन येतं. आता त्याच्यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत. हे घालून झाल्यावर आपण आता हे मिश्रण परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दूध घालायची गरज पडत नाही, कारण का आपण ऑलरेडी बटर आहे, पिठी साखर आणि दह्याचं मिश्रण हे पातळच होतं.
सो आपलं हे मिश्रण तयार आहे.
हो,
फक्त एकदा साईड्स आपण क्लीन करून घेऊयात आणि परत एकदा मिक्सरमधनं मिक्स करून घेऊया.
वाव, याला इतका शायनी ग्लो आलाय चॉकलेटचा आणि एकदम शाईन करतंय हे. तर हे कशामुळे होतं?
चॉकलेट चिप्स आणि बटर, बेसिकली बटर आपण घातला की तो एक वेगळ्या प्रकारचा ग्लेज येते. म्हणजे कोणत्याही आपण बाहेरच्या केकमध्ये वगैरे जेव्हा तो ग्लेज असतो केकवर, that means त्याच्यात कुठच्या ना कुठच्या प्रकारे त्याच्या आयसिंगमध्ये बटर घातलेलं असतं.
ओके. ओके.
बटरमुळे ती शाईन किंवा ग्लेज एक प्रकारे येते आपल्याला.
ओके, खूपच सुरेख दिसतंय. आणि
सो आपलं हे बॅटर तयार आहे. आता आपल्याला ते टिनमध्ये शिफ्ट करायचं आहे.
ओके.
तर शक्यतो टिनला असा बेकिंग पेपर किंवा बेकिंग पेपरच म्हणतात त्याला, आपला जो पार्चमेंट पेपर किंवा बेकिंग पेपर अशी दोन नावं आहेत, तो व्यवस्थित लाइनिंग करून घ्यायचा, म्हणजे आपलं पॅन हे खराब होत नाही आणि brownie अलगद वरच्यावर निघते आपली.
ओके. ओके. ओके.
आता आपलं हे काढून झाल्यावर ह्याला व्यवस्थित पूर्ण पॅनमध्ये स्प्रेड करून घ्यायचं इव्हनली. ही brownie पूर्ण कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत गेली पाहिजे तरच ती व्यवस्थित राईज होईल आणि त्याच्यावर शाईन येईल. आणि आजकाल क्रिंकली टॉप brownies असतात की जिथे वरती एक लेअर येतो आणि जेव्हा तुम्ही कट करता तेव्हा क्रक असा, त्याला क्रिंकली टॉप brownie म्हणतात.
ओके. ओके.
सो जर ती व्यवस्थित स्प्रेड असेल, त्याच्यात कुठेही एअर नसेल तर तो लेअर छान येतो त्याचा.
ओके.
सो ही brownie आपली आता पॅनमध्ये स्प्रेड करून तयार आहे. आपण आपला अवन परत 180 वर प्रीहीट करून घेतलेला आहे. आपण आता ही brownie त्याच्या आतमध्ये ठेवतोय आणि साधारण brownie व्हायला आपल्याला मिनिमम 20 मिनिटं लागतात. सो 20 मिनिटाचा टायमर लावून आपण ते करायला ठेवू शकतो. आता आपली brownie तयार आहे आणि आपण आता ती गार झाल्यावर ती कट करू शकतो आणि आपल्या मनानुसार आपण त्याचं गार्निशिंग करू शकतो. मग तुम्हाला त्याच्यावर चॉकलेट चिप्स घालायचे तर ते घालू शकता किंवा चॉकलेट सॉस घालून तुम्हाला ती brownie एन्जॉय करायची असेल तरीही ती करू शकता.
सो इतकी छान brownie गिरिजाने केली आहे, मी ती खाऊन पाहते. येस, ही brownie पण बघा किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आहा, काय बोलू, काहीच बोलण्यासारखं नाही आहे.
Thank you.
तुम्ही ऑर्डर करायची आहे आणि अनुभव घ्यायचा आहे. इतकी सुंदर लागते,
म्हणजे कळतंय का किती मैद्याची एक होलवीटची आहे?
अजिबात कळत नाहीये.
अजिबात
आणि कणकेची असूनही इतकी सुंदर चव आहे त्याला.
सुंदर टेस्ट आहे.
चॉकलेटमुळे तर फार मजा आली आहे. पण आहा, म्हणजे हा अनुभव प्रत्यक्ष घेण्यासारखा आहे. तुम्ही लगेच ऑर्डर द्या भाऊ, बाकी काही नको, म्हणजे मीही संपवते.
Thank you. Thank you.
Girija, अगं किती छान चव होती या brownie ची.
Thank you. Thank you.
Yes, so he brownie आपण गव्हाच्या पिठाची केली. सो मैद्याची brownie हल्ली चालते की काय ट्रेंड आहे सध्याचा brownie चा?
सध्याचा ट्रेंड म्हणाल तर brownie सध्या ट्रेंडिंग आहे आणि आपण त्याचा हेल्दियर व्हर्जन म्हणून होल व्हीट वापरतो.
ओके ओके
आणि लोक प्रेफर का करतात brownie असं म्हणायला गेलं तर क्रीम केकला सबस्टिट्यूट म्हणून brownie प्रेफर करतात.
ओके ओके.
आणि brownie ला अकंपनिमेंट्स म्हणू तर आपण चॉकलेट सॉस बरोबर पण brownie जाते, व्हॅनिला आईस्क्रीम बरोबर पण जाते.
हो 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 हो
सो brownie चे खूप वेगवेगळे आपण ट्राय आउट्स करू शकतो.
हो हो हो, नक्कीच. तर तुला जर ही brownie ची ऑर्डर द्यायची असेल तर ती किती दिवस आधी द्यायची?
brownie ची ऑर्डर द्यायची असेल तर साधारण 2 दिवस आधी तरी मला कॉल करावा लागेल.
ओके
त्याच्यानुसार मी तुम्हाला ज्या दिवशी हवी त्या दिवशी फ्रेश बनवून देऊ शकते.
ओके ओके. आणि याच्यात कोणकोणत्या व्हरायटीज आहेत brownies मध्ये तुझ्याकडे?
ह्याच्यामध्ये ओरिओ brownies होऊ शकते, हेझलनट brownie होऊ शकते, वॉलनट brownie होऊ शकते आणि चॉको चिप्स brownie पण होऊ शकते.
ओके ओके ओके. वाह, म्हणजे खूपच व्हरायटी आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे. येस, नक्कीच.
येस, सो अशा इतक्या व्हरायटीज तिच्याकडे आहेत, तुम्ही नक्की ऑर्डर करा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत Three Cheers.